एवढं अफाट यश मिळवू शकतो हे आपण दळवींचं साहित्य वाचल्यावर आपल्या लक्षात येईल. एवढी सत्तर पुस्तकं, आज एक पुस्तक लिहिताना आणि ते प्रकाशित करताना घामाघूम होण्याची वेळ येते. कितीही चांगला लेखक असला तरी सुद्धा एक पुस्तक प्रकाशित करताना म्हणजे पहिल्या पुस्तकाच्या वेळी तरी नक्कीच तो हैराण होतो. अशी परिस्थिती असताना सत्तर सत्तर पुस्तकं त्यांची प्रकाशित झाली आहे, म्हणजे आपल्यासाठी हे आभाळ ठेंगणं असल्यासारखं आहे. आणि एवढ्या साहित्य क्षेत्रात त्यांचं काम आहे, त्या कामाचा आदर्श घेऊन जरी त्यांचं साहित्य आपण वाचलं तरी एक साहित्य सेवा नक्कीच आपल्या हातून घडेल. त्यामुळे आपण लिहायचं, आज लिहिणारे लेखक भरपूर झालेत, अं, स्वयंघोषित लेखक बरेच झालेत, त्यामुळे त्यांचं साहित्य वाचलं जात नाही. पण जे लेखक आज अजरामर झालेत त्यांचं साहित्य वर्षानुवर्ष वाचलं जाईल आणि त्यासाठी वाचक तयार करावे लागणार नाहीत, वाचक आपोआप तयार होतील. नक्कीच आज आपण इथं असलेली उपस्थिती बघितली तर लक्षात येते की साहित्यावर प्रेम करणारे आजही लोक आहेत. फक्त त्या दृष्टीचं आणि त्या ताकदीचं साहित्य तयार होणं आवश्यक आहे आणि ते साहित्य वाचण्यासाठी आपण इथं हे एवढे एकोणतीस पुस्तकं जी वाचली ती त्या ताकदीचं साहित्य होतं म्हणून वाचली. आपण बघितलं तर आज काव्यक्षेत्र असू दे किंवा कुठचे लेख असू दे, कादंबरी असू दे, बऱ्याच लेखकांचं साहित्य हे मराठीतलेच शब्द आहेत की नाही एवढा विचार करण्यासारखे त्यात शब्द घातलेले असतात. जे सहज सोपे शब्द असतात ते सहज वाचले जातात. अगदी आपण गझलेंचा विचार केला तर गझल क्षेत्रात सुद्धा सुरेश भटांच्या गझला ह्या एकदम साध्या सोप्या शब्दात आहेत. पण आज नवनवीन जे गझलकार झाले त्यांच्या गझलेतील शब्द कुठल्या भाषेतले आहेत हे शोधावे लागतात. त्याचा समानार्थी शब्द शोधेपर्यंत आपण गझल विसरून गेलेलो असतो. ललित लेख घेतले तर लालित्यात एवढं लालित्य घातलेलं असतं की त्याचं सौंदर्य वाढण्यापेक्षा ते सौंदर्य कशात आहे हे शोधावं लागतंय.